अगं मी खाली किती हाका मारतोय वैष्णवी तुला, आणि मोबाईल घेऊन वर येऊन बसलीस का मोबाईलला बघत?
काय कुठे गेले काय? तुम्ही मोबाईलच बघून देत नाहीत मला.
थोडी येडी नाहीस तू, सगळीच येडीस.
तुम्ही मोबाईलच बघून देत नाही, तुम्ही लय कुरकुर करता सारखं बायावणी, मग त्यामुळे वर येऊन बसली आहे मी. सारखं ते आई नाहीत ना तर तुम्ही कुरकुर करता, त्याच्यामुळे वर येऊन बसल्याला सगळ्यात चांगले. कुरकुर ऐकू नको काहीच नाही. आणि एक तर दिवसभर कामाने वेळ भेटत नाही, उलसाका वेळ भेटतो, तुम्ही मोबाईल चिवडून देत नाहीत. मला मोबाईल बघू वाटतो थोडाफार. संध्याकाळी मोबाईल बघायला घेतला की डोळे देत नाही म्हणून बडबड करतात.
आधीच तुला गॉगल लागलाय, पुन्हा आंधळी होशील, पुन्हा कोण बघन तुला?
तुम्ही आहेत ना, आता मी तुम्हाला सांभाळते, तुम्ही नंतर मला सांभाळायचं. का आलं का? का नाही सांभाळायचं?
बघू पुढचे पुढं आता.
म्हणजे काय मला सोडून बिडून द्यायचा विचार चालू काय म्हातारी झाल्यावर? हो, असं काय करू नका, तुमच्याशिवाय मी जगूच नाही शकत, कळालं का? हां, लय जीव आहे माझा तुमच्यावर आत्ती, कळालं का? त्याच्यामुळे लय, हां, लय आत्ती जीव आहे माझा तुमच्यावर.
खरं म्हणते का उगाच म्हणतेस?
आजपर्यंत कुणी तुमची माया केली नसेल, एवढी माया करते मी तुमची. कळालं का?
वरून वरून का?
तसं नसतंय ते, वरवर माया आणि उपाशी निज बाया म्हणते.
हं.
कळालं का त्याचा अर्थ तुम्हाला?
ते तुला जास्त माहिती आहे, मला नाही माहिती.
मला एक कळत नाही, मी काय HD BD केलेली का काय हो? ते FD काय म्हणतात त्याला, ते काहीतरी असतंय ना, PhD केलेली काय तेच कळा ना मला.
PhD. FD नाही म्हणते त्याला.
PhD म्हणतात मला, PhD म्हणतात ते. ते PhDच ना, ते केलेली काय काय कळालंच मला.
हं.
आपोआपच माझ्या डोक्यात ते येतंय हो, असं सारखं राहतंय.
हं.
आणि डोकं पण लय दुखतंय कधी कधी, खरंच नाही.
ते जास्त जास्त डाटा जास्त झाला का दुखू शकतं.
नाही, माझं डोकं कशाने दुखतं तुम्हाला खरं सांगू का?
हं.
खरं खरं डोकं दुखतं कशाने माहिती का? काय होतंय, माझ्या पॉकेटमधले पैसे संपले की माझं डोकं फट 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 वाजतं, इंजिन वाजल्यासारखंच.
असं आहे का?
त्याच्यामुळे ना माझ्यापाशी काही म्हणा तुम्ही, पण 1000-2000 रुपये ठेवी जा. हं, तुम्हाला दे जाईन मी आडी नडीला, पण ठेवी जा. मी काय खर्ची ते कुठे घेऊन जाते वेळ
हां, ठेवायला म्हणलं दिलं बाबा.
दे जायची ठेवायला. इतकी चांगली बायको तुम्हाला नवस केल्याने भेटली नसती हो, इतका जीव लावणारी पुन्हा.
तुला कोण म्हणलं नवस केले नाहीत? मी नवसच केलेत ना.
अयो, मला नवस केले?
मग पाच देवाला,
कोणत्या देवाला केलता? ब्रह्मदेवाला केलता काय?
पाच देवाला केले ते नवस.
काय म्हणून म्हणत होता?
हं?
काय म्हणून नवस करत होता?
तुझ्यासारखी बायको भेटू ती मग.
गरीब इतकी आहे का नाही हो?
गरीब हां, अजिबात नाही.
तोंडातून शब्द निघत नाही, किती भारी मी आहे ना. माझी इतकी गरीब बायको तुम्हाला भेटलीच नसती, त्यामुळेच मी इतकं देवाला नवस केले. देव पावला नवसाला. मग आता थोडा नवस करा बरं देवाला, जरा तुम्ही हसायला शिका म्हणून.
काय
कमी करू? काय झालं? हो, काय झालं?
नवस?
आज माझा मूड खरंच लयच फ्रेश आहे, लयच चांगला मूड आहे आज. कुणाला आडवं बोलायचा मूड नाही, कुणाला वापस बोलायचा मूड नाही, कुणाला काय नाही, एकदम फ्रेश आहे मी. कळालं का? आजची एवढी फ्रेश मी कधीच नसेल.
काय झालंय? काय झालंय?
शिवाय देत होते का की मला मनातली मनात ती चार मुंग्या चावल्यात मला.
कोण? मग शिव्या दिल्या मुंग्या चावतात का काय? तुम्हाला कपडेच नाहीत किंवा लोखंडे साहेब, तुम्हाला किती दैना आली हो.
देतो नाही
टी शर्ट फाटलं इतकं मोठं.
कुठं
हां, खांद्यावर म्हण तुम्हाला किती दैना आली.
गरिबी फार वाईट असते ग.
हाय का नाही?
तुला काय माहिती गरिबीचं?
आणि थोडं काम केलं तर काय हातपाय मी मोडतात का काय? हां, गरिबी आपोआप पळून जाते कष्ट केल्यावर. धाटाखटा देवाने एवढा मोठा जीव दिला, इतके मोठे हातपाय दिले, धाटाखटा बुद्धी दिली.
झालं ना तो सुरू?
काय?
नुसती ही काढली मांडी इकडे केली आणि गरीब बायको म्हणून म्हणलं की सुरू झालं का तुझं लगेच?
<laughs> नाही हो, असं काही नाही. Sorry sorry. काय झालं का? अं लय मुंग्या चावल्या का हो? आता काय खरं नाही, काळे होतात तुम्ही आता.